ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीच्या सर्वांगीण विकासासाठी धैर्यशील माने यांना विजयी करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे इचलकरंजीत आवाहन. कोणत्याही गावाला शेती आणि पिण्यासाठी पाण्याची कमतरता न भासता इचलकरंजी शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी पुरवठा केला जाईल. त्याचबरोबर यंत्रमाग धारकांना विजेच्या सवलतीसाठी घातलेली ऑनलाईन नोंदणीची अट आचारसंहिता संपताच रद्द केली जाईल, असे आश्वासित करताना महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावे असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इचलकरंजी येथे केले. इचलकरंजी शहरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. पाहुयात मुख्यमंत्री पुढे काय म्हणतात.
विनंती आहे की 7 तारखेला काही काय ते टेक्स्टाईलचं काय सांगायचंय? सगळ्यांना इचलकरंजी मधल्या सगळ्या ते आपल्या यंत्रमाग धारकांना आम्ही निर्णय घेतलेला आहे. साधा यंत्रमागला 1 रुपया विजेमध्ये सवलत आणि ऑटो लुमला 75 पैसे सूट देण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यात अडचणी येतात म्हणून आम्ही ऑफलाईन करणार. आणि हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांच्या मागे आम्ही उभं राहणार. 6,000 रुपये शेतकऱ्याला आपले 6, केंद्राचे 6.
महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.